नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, न्यूक्लिअर पावर कार्पोरेशन ऑफ इंडिया अंतर्गत विविध पदाची भरती दोन हजार चोवीसला प्रदर्शित झालेली आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, सर्वप्रथम उमेदवारांनी ही सूचना फॉर्म भरण्याआधी वाचणं गरजेचं आहे मित्रांनो, ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन यांची, आणि त्यानंतरच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरावा. मित्रांनो, न्यूक्लिअर पावर कार्पोरेशन ऑफ इंडिया भरती दोन हजार चोवीस संदर् संदर्भामध्ये जे पदं आहेत मित्रांनो, एकूण जागा किती आहेत आणि त्यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे मित्रांनो, या संदर्भात मित्रांनो थोडक्यात जाणून घेऊया. आणि एकूण जे जागा आहेत मित्रांनो, यामध्ये चौऱ्याहत्तर जागा आहेत आणि यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे मित्रांनो, नर्सिंग ई ए कॅटेगरीच्या वि विद्यार्थ्यांसाठी जी जी एन एम हे तीन वर्षाचा अनुभव अस असायला पाहिजे आणि बी एस सी नर्सिंग त्याचं झालेलं पाहिजे. आणि मित्रांनो कॅटेगरी मित्रांनो कॅटेगरी वनच्या पोस्टसाठी स्टायपेंडरी ट्रेनिंग म्हणजे डिप्लोमा इन इंजिनिअरिंग यासाठी लागणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि यासाठी किमान गुण साठ टक्के आव असणं आवश्यक आहे. इंजिनिअरिंग डिप्लोमामध्ये तुम्हाला साठ टक्के असणं आवश्यक आहे आणि किंवा बी एस सीमध्ये साठ टक्के गुण असणं आवश्यक आहे मित्रांनो. यासाठी तिसऱ्या नंबरची जे पोस्ट आहे कॅटेगरी सेकंड म्हणजे स्टायप स्टायपेंडरी ट्रेनिंग म्हणजे याच्यामध्ये मित्रांनो बारावी पास असणं गरजेचं आहे मित्रांनो. बारावी मित्रांनो, या पदासाठी अर्ज करण्याचा जे दिनांक आहे मित्रांनो, सोळा सात दोन हजार चोवीसपासून अर्ज सुरू झालेले आहेत आणि जे ऑनलाईन अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक आहे मित्रांनो, पाच आठ दोन हजार चोवीसपर्यंत राहील मित्रांनो. या यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के गुण असणं आवश्यक आहे मित्रांनो बारावीमध्ये. आणि जे चौथी जे पोस्ट आहे मित्रांनो, एक्सरे टेक्निशियन म्हणजे यासाठी एक डिप्लोमा लागणार आहे मित्रांनो. डिप्लोमा इन रेडिओग्राफ म्हणजे त्याचा जे कोर्स आहे मित्रांनो एक्सरेचा, त्यामध्ये तुम्हाला डिप्लोमा झालेला असायला पाहिजे. आणि या पदासाठी अर्ज अप्लिकेशन फी किती असणार आहे मित्रांनो, जनरल ओ बी सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी शंभर ते दीडशे रुपये असणार आहे आणि एस टी आणि एस टीच्या महिला प्रवर्गासाठी फी कोणतीही फी नसणार आहे मित्रांनो. आणि माजी सैनिक या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी कोणतीही फी नसणार आहे मित्रांनो. जर माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो.